नमस्कार, कशा आहात मित्रांनो? आज आपण वाढदिवस साजरा करण्यासाठी आलेलो आहोत बेक डॉट बॉक्स या केक शॉपमध्ये. आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतो की इथे चांगल्या प्रकारे बसण्यासाठी सिटिंग्स आहेत, जिथे 8 ते 10 लोकांपेक्षा जास्त लोक बसून वाढदिवसाचं सेलिब्रेशन करू शकतो. पुढे आपण यांच्या किचनकडे गेल्यावरती आपण पाहू शकतो की इथे विविध प्रकारच्या आईस्क्रीम उपलब्ध आहेत आणि त्याच प्रकारे त्याच पद्धतीने इथे विविध फ्लेवरचे केक्स उपलब्ध आहेत. यानंतर ज्या वेळेला यांच्या मिनी हॉलमध्ये आपण एंट्री करतो, जे पहिल्या मजल्यावरती आहे, तिथे वाढदिवस साजरा करण्यासाठी हॅपी बर्थडे असेल, हॅपी ॲनिव्हर्सरी असेल किंवा आपल्याला जे काही सेलिब्रेशन करण्याचं आहे ते सेलिब्रेशन करण्याची वस्तू असेल, ही इथे स्टिक करून मिळते. यासोबतच इथे चिटकवलेले हे फुगे हे सुद्धा यांच्याकडूनच करून दिले जातात. आपल्याला कोणतीही मेहनत घेण्याची गरज नाही आहे. संपूर्ण प्रकारे मालकांकडून किंवा या शॉपकडून हे सगळं करून दिले जाते. राहिला प्रश्न सिटिंगचा, तर वरच्या ठिकाणी सुद्धा 20 लोकांपेक्षा जास्त लोक बसतील एवढी सिटिंग आहे. इथे तुम्हाला यायचं असेल किंवा हे ठिकाण बुक करायचं असेल तर मी पुढे तुम्हाला यांचा संपर्क देत आहे आणि पत्ता देत आहे. आपण नक्की भेट द्या आणि बुक करा. धन्यवाद. जय शिवराय.